नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आज विशेष काहीतरी आहे, तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल. तर आज माझ्या लहान बहिणीच्या फ्लॅटची वास्तुशांती आहे. फ्लॅट घेतलेला आहे इथेच वाईमध्ये. तर त्या फ्लॅटची वास्तुशांती आहे आणि त्या फ्लॅटचा जेव्हा व्यवहार होणार होता, फ्लॅट आम्ही बघायला गेलो होतो तेव्हासुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता. तर बघा, आत्ता बरोबर वाजलेले आहेत स पावणे पाच. तर साडेचार वाजल्यापासून, चार वाजल्यापासून खरं तर अलार्म वाजतोयच वाजतोयच, पण जागच येत नव्हती. शेवटी कसं तरी करून मी पावणे पाच वाजता उठलेले आहे. खरं तर लवकर उठायला पाहिजे होते, कारण स्वयंपाक आजचा भरपूर आहे. आज सवाष्णी घालायच्या आहेत. जेव्हा आपण वास्तुशांत घालतो तेव्हा सगळे जे छोटे छोटे विधी आहेत तर ते आपल्याला पूर्ण करावेच लागतात. तर त्यातलाच हा भाग आहे एक, सवाष्णी घालावेच लागतात. जेव्हा आपण बोर पाणी काढतो किंवा घर बांधतो किंवा कुलदैवतेचे आपण टाक करतो, देव करतो, तर त्या अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांना आहे ना सवाशीण बायका जेवायला घातल्याच जातात. तर आज सवाशीण जेवायला घालायच्या आहेत. तर त्याचा सगळा स्वयंपाक जो आहे ना, त्याची स्वयंपाकाची जबाबदारी माझ्याकडे आहे. आणि मग बाकीचं जे माणसं जे येणार आहेत ना, तर त्यांचा आचार्याकडनं स्वयंपाक करून घेणार आहोत. स्वयंपाक जास्त काही नाही, शिरा भात आमटीच करायची आहे. बाकी स्वयंपाक पुरणपोळीचा मात्र माझ्याकडे आहे. तर बघा, थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे मी आणि सर्वात आधी पिणार आहे, कारण घसासुद्धा माझा त्रास देतोय. घसा मोकळा होण्यासाठी मी गरम पाणी पिते. तर विशेष म्हणजे बघा, असं काही नाही बरं का की वजन कमी होण्यासाठी मी गरम पाणी पिते, असं काही नाही. खूप वर्षापासून सवय आहे मला आणि ना घसाला जरा बरं वाटतं, माझ्या आराम मिळतो, त्यासाठी ना मी गरम पाणी पिते. तर बघा, आता आंघोळ वगैरे माझे सगळे झालेले आहे आणि सर्वात आधी आलेले आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर बघा, शिवस्तुती लावलेली आहे. मला सकाळी सकाळी शिवस्तुती ऐकायला आवडते. आज आहे सोमवार, म्हणजे वारानुसार मी जे ते मंत्र स्तोत्र ठरवत असते की कधी काय ऐकलं पाहिजे. आणि आता बघा, कुठल्याही शुभकार्याची आपण सुरुवात करतो सर्वात आधी तर स्वयंपाकघरातून अन्नपूर्णेची. जेव्हा आपल्याला मोठा असा स्वयंपाक करायचा असतो काहीतरी चांगलं, तेव्हा आपण अन्नपूर्णेचं नामस्मरण करायचं असतं. तर सर्वात आधी मी बघा किचनमध्ये आले, आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. बाहेरचं आज मी काहीच आटोपलेलं नाही आहे. सडा रांगोळी वगैरे सगळं म्हटलं नंतर थोडंसं उजाडायला लागलं ना की मग आवरूयात. तर आत्ता बरोबर ना पाच वाजलेले आहेत आणि स सुरुवात करणारे आधी मी स्वयंपाकाला. एक दोन तासामध्ये पोळ्यांचा स्वयंपाक माझा होतोच होतो, दोन अडीच तासामध्ये. तर आधी म्हटलं अन्नपूर्णेची पूजा करून घेऊया. तर किचनमध्ये येऊन असं मी स्वस्तिक काढलेलं आहे. स्वस्तिक काढून मी गॅसचं पूजन करणार आहे. पूर्वी बायका चुलीचं पूजन करायच्या. मोठा कार्यक्रम स्वयंपाक असं काही करायचं असेल, तर मग चुलीचं पूजन करायचं. तर मी इथं गॅसचं पूजन पूजन करून घेणार आहे. तर नेहमी बघा अमावस्या पौर्णिमेला तर मी अन्नपूर्णेची पूजा करत असते, दर शुक्रवारी, दर गुरुवारी, दर मंगळवारी. तर आजसुद्धा आज सोमवार आहे, पण आज मोठा असा कार्यक्रमसुद्धा आहे आणि अन्नपूर्णेचं नामस्मरण केलंच पाहिजे, म्हणून सर्वात आधी उठल्या उठल्या आता मी गॅसचं पूजन केलेलं आहे. आणि बघा एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे पाणी ना थोडंसं कोमट करून घेणार आहे. अगदी काटामोड करायचं आहे, कारण थंड पाण्यात जर आपण डाळ शिजायला घातली ना तर डाळ लवकर शिजत नाही. त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आहे. कोमट म्हणजे अगदीच काटामोड साधारण. आणि थोडंसं मग कोमट झालं की त्यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. आता डाळ ही सव्वा किलो डाळ आहे. असं म्हणतात की आता सत्यनारायणाची सुद्धा पूजा आहे आणि जेवायलासुद्धा सवाष्णींना घालायचं आहे. जास्त सवाष्णी नाहीत, पाचच बायका आहेत, सात बायका, पाच बायका, पण तरीसुद्धा सव्वा किलोची डाळ मी शिजायला घातलेली आहे. आणि आता ही डाळ आहे ना आपण पाण्यामध्ये घातल्यानंतर छान अशी ढवळून घ्यायची, म्हणजे खाली चिकटत नाही, बसत नाही. आणि मोठ्या पातेल्यामध्ये डाळ शिजायला घातलेली आहे. आता डाळ उकळेपर्यंत काय करणार, तर म्हटलं चला ही जी रात्रीची भांडी आहेत ना ती सगळी आपण रॅकला लावून घेऊयात. तर झालं असं ताईंनो, रात्रीसुद्धा भरपूर असा स्वयंपाक होता आणि आम्ही बावीस तारीख काढली होती की बावीस तारखेला आपण वास्तुशांती घालूया. तर अचानक काय झालं, आमचे ब्राह्मण काका आहेत त्यांना बावीस तारखेची वास्तुशांतीचं म्हणजे त्यांना तारीख ती तो दिवस मोकळाच नव्हता. आणि मग परत पुढं ढकलत गेलो तर पुढं दिवस वाढत जातात. आणि बहिणीचे मिस्टर जे आहेत तर ते बी एस टीत कामाला असल्यामुळे त्यांना पण सुट्टी नसते. तर त्यासाठी ना बा एकोणीस तारीख आम्हाला ना ब्राह्मण काकांनी दिली होती. मग एकोणीस तारखेलाच आम्ही ही वास्तुशांती घालायचं ठरवलं होतं. आणि नेमकं अठरा तारखेला म्हणजे आदल्या दिवशीच बहिणीच्या भावकीतलं एक लग्न होतं. तर मग तिकडंसुद्धा तिचं खूप धावपळ झाली आणि खूप म्हणजे खूपच भावकीतलं लग्न असल्यामुळं ना ती इथं माझ्याकडं वाईत म्हणजे तिचा इथं वाईत फ्लॅट आहे ना, तर इथं रात्री एक वाजता पोचली. रात्री एक वाजता ठरलं वास्तुशांती घालायची, स संध्याकाळी ठरलं आणि रात्री एक वाजता ती इथं आली. तिथून सगळी तयारी करायची, बाजार करायचा, सगळे पूजेचं सामान गोळा करायचं, सगळं असं एकंदरीत इतका लोड आला होता ना की काय विचारायलाच नको. त्याचबरोबर आचारी ठरवायचं, ऐन वेळेला आचारी पण लवकर मिळणार नाही, असा सगळा गोंधळ झाला होता.
हॅलो, नमस्कार सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. आणि आज आहे शिवजयंती, तर शिवजयंतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज ना माझ्या बहिणीच्या घराची वास्तुशांती आहे आणि सवासणी घालायची आहेत, तर त्यासाठी सकाळपासून तयारी चाललेली आहे. ती मी तुमच्याबरोबर शेअर केलीच की पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. तर आता उजाडत आलेला आहे आणि पावणे सात वाजलेले आहेत बरोबर. तर हे काल जरा काल पण खूप कामाची धावपळ होती, तर त्यामुळे हे कपडे काढायचे राहिलेले आहेत, गार पडलेले आहेत, त्यामुळे म्हटलं थोडंसं आता ऊन आलं ना तर थोडंसं ऊन लागलं जरा थोडी गरम झाली की काढून ठेवेन. तर असो आता बघा काय काय झालेलं आहे स्वयंपाक आपला. तर उजाडत आलेला आहे छान असं बघा, आता पावणे सात वाजलेले आहेत, तर उजाडलेलं आहे आणि पाच साडेपाचपासून स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. चार वाजता अलार्म लावला होता, चार वाजताचा. आता उठेन मग उठेन, जागच येत नव्हती आणि ना झोपायला पण उशीर झाला होता त्यामुळं. तर बघा आता आपली डाळ आहे ना छान शिजत आलेली आहे. तर आता शिजलेलीच आहे डाळ, पण छान अशी मऊसूद शिजली ना की पुरण वाटायला जरा सोपं जातं, त्यामुळे अजून थोडी शिजवते. आणि आपलं इथं वरण तयार झालेलं आहे, लसूण भरपूर असा सोलून ठेवलेला आहे. आणि जेवायला एक तीस वीस तीस माणसांचं जेवण सांगितलेलं आहे. जास्त काही मोठी नाही, आपली छोटीशीच वास्तुशांती आहे. तर गावातली जी काही माणसं येतील ती म्हणजे त्यांच्याच भावकीतली, तर शिरा भात आमटी असं जेवण सांगितलेलं आहे. पण सुवासिनींना पोळ्यांचं म्हणजे जेवण करावंच लागतं, त्यासाठी मग पोळ्यांचा स्वयंपाक माझ्याकडे आहे आणि ती तिकडं फ्लॅटवर गेलेली आहे. तुमच्याबरोबर तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे की तिला फ्लॅट घेतला म्हणून. आता परत एकदा मी जाईन ना पूजेला तेव्हासुद्धा मी तुम्हाला दाखवेन की फ्लॅट कसा आहे काय आहे. रेटसुद्धा मला एका दादांनी विचारले होते मागच्या वेळेस, तर आमचं कन्फर्म नव्हतं घ्यायचं की नाही, त्यामुळं मी काही सांगितलं नव्हतं, पण ते पण मी तुम्हाला सांगेन. हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा आता हे पीठसुद्धा मळून झालेलं आहे पोळ्यांसाठी. छान असं एकदम मऊ मऊ असं अगदी कापसासारखं ना असं हे बघा असं असं पीठ लागतं पोळ्यांना. तर असं तर पोळ्यांच्या म्हणजे स्वयंपाकाची रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्याची लिंक पण मी तुम्हाला देईन की पोळी कशी करायची, कारण रेसिपी तर मी कुठलीच नाही शेअर करणार आहे. हाच तितकीच धावपळ आहे, मला पूजा पण करायची आहे. आज शिवजयंती आहे, महाराजांचंसुद्धा मला पूजन करायचं आहे, रांगोळी आहे, सडा आहे, इतर सगळीच कामं, मुलांचा नाश्ता, तर त्यामुळं कुठलीही रेसिपी मी नाही शेअर करणार. आणि भातसुद्धा झालेला आहे, म्हणजे वरण भात डाळ शिजलेली आहे, गूळसुद्धा फोडून ठेवलेला आहे. अशी छोटी छोटी जी तयारी आहे ना ती मी करून ठेवलेली आहे, मसाला वगैरे. आता चहा घेते आणि मग पुरण वाटायला घेते. पुरण वाटून झालं की निम्मा स्वयंपाक झाल्यासारखा असतो. पुरण वाटलं आणि आमटी फोडणीला घातली की स्वयंपाक झाला. तर आज अजून आहेच, म्हणजे बरंच असतं छोटी छोटी कामं, भजी, कुरवडी, पापड. आणि कसं नैवेद्य म्हटलं की सगळंच द्यावं लागतं, वरण भात, ताटामध्ये पूर्ण जी थाळी असते ना आपली पुरणपोळीची ती सगळीच व्यवस्थित असावी लागते. आणि भाजी नाही मिळाली कारण भाजीचा तर नैवेद्य असतो, सुवासनी ज्या दिवशी असतील ना त्या दिवशी आमच्याकडे ना पुरणपोळीच्या ताटाला मेथीची भाजी लावण्याची पद्धत आहे, तर मेथीची भाजीच नाही मिळाली. मग असं वरण भात केलेला आहे, पुरणपोळी आहे, दूध असणार आहे, गुळवणी, तर सगळं असंच व्यवस्थित असणार आहे. तर आता चहा घेते आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा. तिचाच फोन येतोय मला आता, मला वाटतं ती आलेली आहे बहीण माझी.
तर त्यांच्या घरातलंच लग्न असल्यामुळं त्यांना लग्न सगळं आटपूनच लग्नातला कार्यक्रम जो आहे तो इकडे यायचा होता. तर तिला इथंच जवळ दिलेली आहे चांदवडी गावात आणि चांदवडीतून वाईला यायला अर्धा तास तरी लागतो, अर्धा तास वीस मिनटं तरी लागतातच गाडीने. तर ती इकडं आली फ्लॅटवर आणि फ्लॅटवर आल्यानंतर फ्लॅटची साफसफाई केली. रात्री एक वाजता ती इथं आली फ्लॅटवर आणि फ्लॅटची सगळी साफसफाई केली आणि तिथंच झोपली. रात्री जवळजवळ तिला तरी दोन अडीच वाजले होते झोपायला, सगळं आटपायला. आणि दिवसभर लग्नाचा कार्यक्रम, सकाळी लवकर उठायचं, लग्नातलं पण आटपायचं. लग्न कार्य आटपल्यानंतर त्यांची किती आठ नऊ वाजता वाटतं नवरीला म्हणजे तिच्या पुतणीला पाठवलं होतं सासरी लग्न आटोपल्यानंतर. आणि मग त्यानंतर तिकडचं आटपून ते इकडं आले होते फ्लॅटवर. मग फ्लॅटची साफसफाई झाल्यानंतर आत्ता मग ते इकडं माझ्याकडं आलेले आहेत. फ्लॅटवरनं माझ्या घरी यायला एक दहा पंधरा मिनटं पुरेसे असतात, म्हणजे जवळच फ्लॅट आहे. तर आता ते येतील, आंघोळ्या करतील, चहा नाश्ता करतील आणि आता ती सवाष्णी सांगायला जाणार आहे आंघोळ झाल्यानंतर. आणि मग मी सगळं हे पुरण आता बघा परतून घेतलेलं आहे. आता पटपट हे पुरण वाटून घेते. आत्ता नाही म्हटलं तरी बघा सव्वा सात साडेसात तरी वाजलेले आहेत. आणि माझा स्वयंपाक सगळा झालेला आहे. तुमच्याबरोबर शेअर केलं मी की वरण भात झालेला आहे, पीठ मळून झालेलं आहे आणि आमटीचा मसाला वगैरे वाटून झालेला आहे आणि आमटीसुद्धा फो फोडणीला घालायची फक्त राहिलेली आहे. बाकी आमटीचं तर सगळं झालेलं आहे. आणि आता पुरण वाटून घेणार आहे पटपटपट. तर काय करते ताईंनो, मी पुरण वाटताना तुम्हाला इथं मी एक टिप सांगते की जी तुमची जर पोळी फुटत असेल ना, पुरण पोळी लाटताना जर पुरणपोळी तुमची फुटत असेल तर काय करायचं, पुरण आपल्याला डबल वाटून घ्यायचं आहे. आपण एकदा वा वाटलं की त्यानंतर परत बारीक झाल्यानंतर पुन्हा परत पुरण वाटून घ्यायचं आहे. मग असं केल्याने ना आपली पोळीसुद्धा फुटत नाही आणि पोळी अगदी रेशमासारखी मऊसूत होते. आता तुम्हाला मी तोसुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे की कशी पोळी मी लाटते आणि किती छान मऊसूत पोळ्या होतात. सगळ्या बायकांना पोळ्या आवडल्या होत्या, सगळ्यांना पुरणपोळी खरंच खूप मस्त झाली होती. आणि आता तुम्ही म्हणत असाल की बघा ही भांड्याला पाय लावते वगैरे, तर तसं नाही आहे. मी पाया पडून घेते कारण पकडायलाच कोण नव्हतं. कवा कोणी नसलं की मग असं ॲडजस्ट करावंच लागतं बरं का ताईंनो. तर बघा इथे बघा पाच मी हळदी कुंकाची बोटं लावून घेतलेली आहे. जशी पूर्वी बायका चुलीला लावायच्या ना, चु चुलीचं पूजन करायच्या, त्या पद्धतीने मी इथं पाच हळदी कुंकाची बोटं गॅसला लावून घेतलेले आहेत. आणि बघा आता इथे आमटीसाठी मसाला काढलेला आहे. वाटण आपलं तयार होतं. तेला तेल गरम केलं आणि वाटण मी तेलामध्ये घालून छान भाजून घेतलेलं आहे. हे आहे आमटीचं सार. आता बघा म्हणजे आमटीचं पाणी, हरभऱ्याच्या डाळीचं पाणी, डाळ शिजवलेलं. आणि आता बघा हे सगळे मसाले ना मी त्या वाटणामध्ये घालून घेतलेले आहेत. आता मसाला काय काय घातलेला आहे, आमचं घरगुती लाल तिखट घातलेलं आहे, हळद, मीठ आणि मटन मसाला, एव्हरेस्टचा जो मटन मसाला आहे ना, मटन मसाला किंवा चिकन मसाला घालायचा आहे आपल्याला. आणि आता जवळजवळ ही आमटी ना आरामात दहा पंधरा माणसं तरी खाऊ शकतात, इतकं मी केलेलं आहे. सव्वा किलो डाळीचं आमटीचा एवढा सार निघालेला आहे. तर आता ते छान मसाला परतून घेतलेला आहे मी आणि मसाला परतून झाला की आता बघा हे यामध्ये हे आमटीचं जे पाणी आहे ना ते ओतून देणार आहे. आता हे पाणी ओतल्यानंतर उकळल्यानंतर पुन्हा आपल्याला ते पातेल्यामध्ये ओतून द्यायचं आहे. कारण जेव्हा बघा आपण मोठमोठ्या आमट्यांना फोडणी घालतो ना तेव्हा अशा पद्धतीनं ताईंनो घालायची. कढईमध्ये मसाला भाजून घ्यायचा आणि मस्तपैकी मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये सार घालून उकळून घ्यायचं आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला पातेल्यामध्ये ओतून द्यायची आहे आमटी. आणि आता ही आमटी एकजीव कर करून घ्यायची उकळून, म्हणजे मग तुम्ही कितीही माणसांचा स्वयंपाक केला, कितीही मोठं तुम्ही स्वयं स्वयंपाक असू द्या, अशा पद्धतीनं केला का नाही तर भारीच होतो, पटकन होतो. छोट्या कढईत मसाला भाजायचा आणि थोडासा आमटीचा सार त्यामध्ये ओतून दिलेला आहे आणि आमटी फोडणीला घालून घेतलेली आहे. आता तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीनं आपण करायचं. मी नेहमीच मटणाचा जरी स्वयंपाक असेल ना तर अशाच पद्धतीनं जर तांबड्या रश्श्याला जर फोडणी द्यायची असेल ना तर अशाच पद्धतीनं मी फोडणी देते. तर बघा आता पुरणसुद्धा मी या कढईमध्ये झाकून ठेवते, वाटून घेतलेलं आहे आणि पीठ हे आहे हे भिजवलेलं. तर शेजारी बघा दूध तापत ठेवलेलं आहे आणि आता बघा सासूबाई उंडे भरून देत आहेत. तर आत्ता पटपट पोळ्या लाटून घेणार आहे. स्वयंपाक संपूर्ण झालेला आहे. तर कसं असतं, जेव्हा आपण स्वय सवाष्णी सांगतो जेवायला तर त्या सगळ्या सुहासणी बायका आहेत का नाही, नाश्ता वगैरे करत नाही, त्यांचा उपवास असतो. जोपर्यंत सवाशीण जेवायला बसत नाही तोपर्यंत त्यांचा उपवास असतो, त्यांनी काहीच खायचं नसतं. त्यामुळं आमच्याकडं कशी पद्धत आहे की लवकरात लवकर जेवढं होईल ना तेवढं पटकन स्वयंपाक आटपायचा आणि बायकांना जेवायला घालायचं. तर त्यासाठीच माझी सगळी घाई गडबड चाललेली आहे. आता ताईंना तुम्ही पोळ्या बघत असाल किती छान टम्म फुगतायत आणि अगदी मऊसूत झालेल्या आहेत. मोठीच्या मोठी अशी पाटी जी आहे ना तर ती मी पोळ्यांसाठी घेतलेली आहे. आता तुम्ही पोळ्यांची साईजसुद्धा बघत असाल, खूप मोठ्या मोठ्या अशा मी पोळ्या लाटलेल्या आहेत. आणि खरं सांगू का, इतक्या सटसट पोळ्या लाटलेल्या आहेत ना, पोळ्या पोळ्यांचा स्वयंपाक करायचं म्हटलं की माझा हातच बसलेला आहे. म्हणजे पोळ्यांचा स्वयंपाक किंवा मटणाचा स्वयंपाक मला तुम्ही कितीही माणसांचा सांगा, अगदी इझिली मी दोन अडीच तासामध्ये सगळा स्वयंपाक पूर्ण करते. आणि स्पेशली म्हणजे पोळ्यांचा स्वयंपाक करायला मला जास्त आवडतो. वरण भात, कुरवडी, पापड, भजी, आमटी ह्या सगळ्या गोष्टींना मला करायला आवडतात, त्यामुळं तर आणि कसं सोपं जातं. तर बघा आता पोळ्या वगैरे लाटून झाल्या आणि आत्ता वाजलेले आहेत दहा. सगळा टोटली म्हणजे आता कट्टासुद्धा मी स्वच्छ आवरून घेतलेला आहे, भांडे वगैरे घासून कट्टा धुवून घेतलेला आहे. परत तिकडं गेल्यानंतर किती वाजता येतं आणि किस किती नाही परत रिटर्न यायला. तर बघा इथे पाटीमध्ये सगळं जेवण मी भरून घेतलेलं आहे. तर भजी ना ताईंनो विकत आणलेली आहेत. तर हे बघा पोळी, मी देवांसाठी एक चपाती लाटलेली आहे आणि पोळ्या जवळजवळ मला तर वाटतं अडतीस चाळीस पोळ्या झाल्या असाव्यात. आणि बघा इतकी सॉफ्ट अशी पोळी झालेली आहे. आणि भात एवढा घेतलेला आहे, कारण भात तर आपला आपण बाहेरनं सांगितलेला आहे. नैवेद्यासाठी एवढा पातेलभर मी भात केलेला आहे, वरण डबाभर केलेला आहे, इकडं गुळवणी. आणि इथं तुम्ही पाहू शकता बघा आमटीला किती अशी मस्त तर्री आलेली आहे आणि वास तर असा भारी येतोय ना की आमटी खरंच खूप मस्त झालेली आहे. मला तरी वाटतं आचार्याचे आणि आमटीची आणि माझ्या आमटीची तर आज टक्करच होणार आहे. <laughs> कारण आहे ना माझीच आमटी छान झालेली आहे टेस्टला. तर असं बघा ताईंनो, अशी गंमत जम्मत कधीतरी आठवते की खरंच आपण कॉम्पिटिशन लावतो ना कधी कधी स्वतःच म्हणजे स्वतःच मना मनाने कॉम्पिटिशन लावलेले असते. तर असं आता निघालेली आहे. आत्ता पोचलेले आहे ताईंनो मी इथे फ्लॅटला. फ्लॅट तुम्हाला मी लवकरच दाखवणार आहे. आता ही लिफ्ट आहे, चौथ्या मजल्यावर घेतलेला आहे फ्लॅट.
चला की वर.
फ्लॅट घेणं, एखादी वास्तू आपण घेणं किंवा एखादी वस्तू घेणं खरंच खूप अवघड असतं.
पोळ्याचा स्वयंपाक वगैरे बांधून गेला. अरे वा, खाली खाली इकडनंच कोणतरी येतंय.
म्हणजे मोठ्या वस्तू घेणं, प्रगतीच्या मार्गाने जाणं, तुम्हाला सांगते एक एक रुपया आपण जेव्हा साठवतो, साठवणूक करतो किंवा कर्ज काढतो तेव्हाच अशा मोठमोठे व्यवहार ताईंनो होत असतात, जागेचे म्हणा किंवा घराचे म्हणा.
हे असं आहे फ्लॅट. हे खालचं पार्किंग आहे. हे पार्किंग असं आहे खालचं.
आणि सध्या तरी आता घर बांधणं म्हणजे सोपं काम नाही राहिलेलं. आता एका दादांनी मला मागच्या वेळेस प्रश्न विचारला होता, तो माझ्या अजूनही लक्षात आहे. तुम्ही जे काही कमेंट करताना तर ती सगळ्या कमेंट्स माझ्या लक्षात असतात आणि त्याची वे योग्य वेळ येईपर्यंत ना मग मी लगेच उत्तर देतच असते.
मला तर ह्या लिफ्ट मधनं भीतीच वाटते जरा. पण कसं आहे, पुणे मुंबईची लिफ्ट इकडची
तर त्यांनी मागच्या वेळेस विचारलं होतं की हा फ्लॅटचा व्यवहार जो झालेला आहे तो कितीपर्यंत झाला.
लाईट जाते ना आपल्याकडची.
तर तुम्हाला सांगते हा जो फ्लॅट आहे ना तो टोटली कागद वगैरे करून ना सगळं बावीस हजार बावीस लाखापर्यंत बसलेला आहे.
लिफ्ट मध्ये काय डान्स करताय
आता बघा दादा इथं लिफ्टमध्ये ना डान्स करत होते, तर लिफ्टमध्ये काही कॅमेरा वगैरे पण नाही आहे, सो असो.
करा बघू आता.
आता बघा पोहोचलेलोच आहोत आम्ही फ्लॅटवर. तर हे बघा मी तुम्हाला सकाळीच दाखवलं, ही माझी लहान बहीण आणि गुलाबी कलरचे शर्ट घातलेले आहेत ते माझी दाजी. दाजीन मी मॅचिंग झालेलो आहोत आज. <laughs> मी पण गुलाबी कलरची साडी घातलेली आहे आणि बी एस टीत काम करतात हे, एस एस टी ड्रायव्हर आहेत. आणि त्यांनी त्यांच्या पाय पायावर म्हणा किंवा त्यांच्या ह्याच्यावर त्यांनी हा फ्लॅट खरेदी केलेला आहे. फ्लॅट एकदम मस्त आहे, म्हणजे असा खूप कंजेस्टेड नाही आहे, मोकळा चोकळा, भरपूर वारं, खूप छान असा सगळा असा मी तुम्हाला दाखवला नाही, कारण पाहुणे तर इतके होते ना, पाहुण्यांचं कुणाचंच मी तुम्हाला शूट घेतलेलं नाही. तिच्या भावकीतले भरपूर असे पाहुणे आले होते. माझी पण इतकी गडबड चालली होती, मी साड्या खरेदीसाठी गेले होते, तिथं तर मी काही शूट केलंच नाही, कारण साड्या पण खरेदी केल्या नव्हत्या. स्वयंपाक झाल्यानंतर साडी साड्या खरेदी करण्यासाठी गेले आणि इकडे सवाष्णी जेवायला बसवल्या आणि तिकडं मी साडी खरेदी करायला गेले आणि इकडं ही सवाष्ण्यांना वाढत होती, हे करत होती. तर तिचा ब्लाऊज कुठं, तिचा पदर कुठं, तिचं केस कुठं, ख खरंच खरंच ताईंनो इतकी धावपळ झाली होती ना की काही सांगू शकत नव्हतं. तिला पण झोप नाही आणि मला पण झोप नाही. आता वास्तुशांती झाल्यानंतर निवांत जे काही आटपल्यानंतर मग निवांत आम्ही आराम करू असं दोघींनीसुद्धा ठरवलेलं आहे. तर बघा आता ही बाहेरून तुम्हाला दाखवते, ही अशी बिल्डिंग आहे. फ्लॅट चौथ्या मजल्यावर आहे आणि अशा पद्धतीनं बाहेरचं हे तिचं तुम्हाला मी डिझाईन दाखवते आहे की तिचे बिल्डिंगची. आणि बिल्डिंगमध्ये ना सगळे चांगले लोक आहेत, म्हणजे वकील, डॉक्टर, सगळे ब्राह्मण. तर म्हणजे संगतसुद्धा चांगली आहे, लोक आजूबाजूला चांगले आहेत आणि हे आजूबाजूचं वातावरण आहे. आणि समोरच घराच्या बघा हे देऊळ आहे. आता अंगणसुद्धा आजूबाजूला चांगलं आहे. आणि हा समोर जो तुम्हाला दिसतोय ना घाट, तो कृष्णा नदी आहे. पलीकडंच बिल्डिंगच्या साईडलाच कृष्णा नदी आहे. तर ते एक बरं झालं. खूप आजूबाजूचं वातावरणसुद्धा चांगलं आहे आणि अगदी मनासारखा मिळाला फ्लॅट. आता काही टेन्शन नाही. मुलं लहान लहान असतील ना तरच असे व्यवहार किंवा असे फ्लॅट वगैरे घेणं, मोठी वास्तू घेणं होतं. एकदा मुलांचं शिक्षण वगैरे चालू झालं ना तर अशा वास्तू घेणं होत नाही त्यांना. तर असो, आता इथेच करते व्लॉगचा एंड. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पहिल्यांदा व्हिडिओ जर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा निवांत भेटेन एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.